मेन ड्रमर भावेश मर्दे यांचं आगमन झालेलं आहे.
बाय दादा आलेला आहे. आताच वाजून झालेलं आहे. आपली पोरं सर्व पत्तेडाव खेळायला लागलेत.
तुम्ही पण नाही खेळायला.
वाजला. साई माऊली म्युझिकल ग्रुप, तुम्ही डहाणूकर आहात, तुमची प्रगती उत्तरोत्तर होऊन दे. तुमची डहाणूमध्येच नाही तर अख्ख्या आपल्या छप्पन गावामध्ये कपडे दांडीपासून त्या दांडीपर्यंत तुमचा उत्तरोत्तर प्रगती होऊन दे. तुमचा बँजो पार्टी आणि तुमचं हे म्युझिकल ग्रुप फार सुंदर आहे. तुमचे गायक, तुमचे म्युझिकल ग्रुप एकदम परफेक्ट वाजवत आणि तुमचं आता उत्तर प्रगती होऊन हीच तुम्हाला प्रार्थना. गणपती बाप्पा.
नमस्कार मंडळी, मी Nikhil Ambhire पुन्हा एकदा तुमच्या नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आपला साई माऊलीचा शो आहे धाकटी डहाणू तडेडा या गावात. आज तयारी वगैरे केलेली आहे. मी निघत आहे आता शोला जायला. देवाला प्रार्थना वगैरे करू आणि निघू आता डायरेक्ट शोला जायला. भेटूया रस्त्यात आपण. चला. गणपती बाप्पा
मोरया.
चला आता फायनली निघतोय शोला जायला. माझ्यासोबत मयूर आहे, व्यंकू पण आहे. व्यंकूबाई आपला कीबोर्डवाला.
Hi, good morning.
आज सर्व पोरांची ओळख करून देणार आहे आपल्या मेंबर लोकांची. तर हा ब्लॉग शेवट परत बघा. आता निघताय मी शोला जायला. चला भेटूया रस्त्यात. आपला हाफडोल प्लेअर पत्तू आणि हा हा बघ आपले मेंबर लोक.
लागलेला आहे, टेम्पो पण लागलेला आहे आपला.
काम पण चालू आहे.
फायनली पोहोचलेलो आहेत आपण. गोऱ्या भाऊ आहे,
नमस्कार, स्वागत स्वागत.
गौतम दादा आहे आपला.
Sai mauli group तुम्हाला स्वागत. <laughs> ए.
सामान पण आपला लागलेला आहे, टेम्पो पण.
मेन ड्रमर भावेश मर्दे यांचं आगमन झालेलं आहे.
बाय दादा आलेला आहे. बाईश भाई, आज आपला टेज टेस्टच्या बद्दल काय वाटतं तुम्हाला? टेस्ट कसा आहे आपला? कामाना करत बोलताय, आडसी आडसी बोलतात मला. हे बघ कामा करायला लागले बघ कशी ते. आ, जय जाम वजन आहे. मंडपाला झालेला आहे आपला जय.
हाय, मंडपाला कुठे रे कुठे फिरत असतो. हे बघा आता आम्हाला काम दिलंय, काय करणार आता पब्लिक.
आपला फोटोग्राफर पण आलेला आहे, चिराग दादा. त्याला आपला सेटअप लावायला घेणार आहे आता. आपला साऊंड वगैरे खाली करत आहे.
बावीस आज मस्त मंडपामध्ये जाऊन आलेले आहेत, म्हणून कंटाळलाय.
झालेला आहे. आता फक्त लाईटचं काम आहे आपला. पुरुषोत्तम भाऊ, नाश्ता केला तुम्ही?
बोला. हो, नाश्ता झाला.
व्यंकू दादा, नाश्ता केला तुम्ही? आज मग काय
आज उपवास.
उपवास? फचूबाडा झाला तुझं काम? मयूर दादा,
हॅलो.
कसला नाट पाहिजे? झालेला आहे फायनली काम आपला. पम्मू अंबीर याला तर ओळखत असेल तुम्ही, आमचा रोटो प्लेअर मॅन. बावीस मारते, बावीस मारते. हो बावीस दादा.
वडापाव पाहिजे, वडापाव. बावीस बोला, वडापाव पाहिजे, वडापाव, वडापाव, समोसा, कटलेट. हा मग
केवल भाऊ आपला हुशार आहे हा, बघू शकतो आपला केवल हुशार आहे, सर्व कामं करतो, ऑलराऊंडर आहे भाऊ आपला.
केवल भाऊ नाही जेवतो पण तेवढाच भारी, एकदम मटणाची भाजी दोन ताट. काय केवल भाई किती.
A few minutes later.
आपली पोरं सर्व,
ये फोटो घ्या. ब्लॉकर असे यायला पाहिजे ब्रो.
आपली पोरं सर्व जेवण घेत आहे आता. जेवा जेवत आहेत आपली पोरं जेवायला सर्व.
साखरे
बघू शकता तुम्ही, चिकन आहे आणि मासे आहे. या जेवायला सर्वजण,
आम्ही
या जेवायला सर्वजण. चला जेवण भेटूया. आताच वाजून झालेलं आहे. आपली पोरं सर्व पत्ते डाव खेळायला लागलेत.
तुम्ही पण नाही खेळायला, जागा रिकामी आहे.
ज्यांना खेळायचं असेल त्यांनी पत्ते खेळायला यावे.
Thank you बाई.
त्यांना शंभर रुपयाची नोट घेऊन यावी.
शंभर रुपयाची नोट.
केवल तू पण खेळतो केवल?
आमचा टिव पप्पा.
पत्ते डाव खेळायला लागलेत फ्री टाइम मध्ये आता पोरं.
हा तू वरती गेला बोले रे, ये येस फक्त.
टिव अंकित नाही तुला टिव हा टिव त्या तुला अंकित नाही का टिव पप्पा आहे.
चांगली गोष्ट आहे मला पप्पा बोलली.
ए?
ए केवल भाऊ. ए बाट्या, ए बाट्या, राशी घालते काय बोलला का तर बाटी.
अरे केवल पाव अरे केवल पाव म्हणता.
Three hours later.
Three hours later.
हाय गाईज, आपल्यासोबत वेदिका नाईक पण आहे आणि आपला लुकूबाई पण आहे आणि गुजरातवरनं आपला विराट मांगेला आलेला आहे आपल्यासोबत.
हाय. आज आम्हाला चांगलं वाटलं आज येऊन. आज कितीतरी आम्ही म्हणजे वर्षांहून आम्ही आले असतील साई माऊली म्युझिकल ग्रुपमध्ये. आज कितीतरी दिवसांना आम्हाला चान्स भेटला, चांगलं वाटलं. आज क्लासिकल पण चांगलं झालं, आपल्या वेदिकाने पण चांगलं केलं, आपला विराटभाईने पण ढोलकी चांगली वाजवली, बँकूबाईने पण आम्हाला चांगली साथ दिलेली आहे, निखिलभाईने पण. तरी एकदम मस्त झालेलं आहे. आता आता आपण कोडीतलं पण आम्ही आता स्टार्ट करत आहेत. आता बघूया, आपलं प्रजतभाई पण आलेला आहे आणि गुलाबजांबू इथे येऊन भेटा भाई. अरे ये ना, हे आमचे मामा गुलाबजांबू बाबा.
पेढा भाई.
ओके,
चला गाईज, भेटूया आता वाजवताना डायरेक्ट भेटूया.
इकडे इकडे हे भाईला पण घ्या. चला एक मिनिट, आपला युट्यूबर प्रथम भाई.
हा प्रथम भाई. तुम्हाला आमच्या निखिल भाऊची व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा
बस फक्त आपल्या दादाला मोठा करा बस.
आणि दादाला सपोर्ट करा लास्ट पर्यंत.
आपला माणूस मोठा झाला पाहिजे.
आपला पॅड मास्टर आहे भाई.
काय रे, आपला माणूस मोठा झाला पाहिजे. चला भेटूया आता वाजवताना डायरेक्ट.
वेंकूच्या अंगावर विमान येणार आहे.
ये तुझा झाला खबर जाईली गोली वाल्याला, खबर जाईली गोली वाल्याला, खबर जाईली गोली वाल्याला.
ए तू पण हात लोको, तू पण हात दोघे एकदा.
ये दिनेश दादा, ए दिनेश दादा तुला उशीर केव्हा झाला? दिनेश दादा, ए दिनेश दादा तुला उशीर केव्हा झाला? ये मामा, ये मामा आवरा उशीर केव्हा झाला? ये ये बादशा, ये बादशा मला बाराही गाडीत भली. ये बादशा, ये बादशा मला बाराही गाडीत भली.
ताई.
ये तुषार दादा, ये तुषार दादा, अरे काय पाहिजे पुन्हा भायाला? मग
मोटार मागताय मोटार.
मोटर मागता, आयफोन मागतात आता, आयफोन. आणि मोटारीचे नादन माझ्या पाया जायला काढ.
नाही, वाटलं पाहिजे ना आपण नाचल्या तसं, नाचल्या तसं वाटलं पाहिजे.
वाटलं पाहिजे ना. हाय गाईज, फायनली आपला शो संपलेला आहे. तर दादा, तुम्हाला कसं वाटलं आपला शो?
पहिल्यांदा सगळ्या म्युझिकल ग्रुपचा आमच्या भाचीच्या लग्नातर्फे खूप खूप स्वागत. तुम्ही एकदम उत्कृष्ट वाजला. साई माऊली म्युझिकल ग्रुप, तुम्ही डहाणूकर आहात, तुमची प्रगती उत्तरोत्तर होऊन दे. तुमची डहाणूमध्येच नाही तर अख्ख्या आपल्या छप्पन गावामध्ये कपडे दांडीपासून त्या दांडीपर्यंत तुमचा उत्तरोत्तर प्रगती होऊन दे. तुमचा बँजो पार्टी आणि तुमचं हे म्युझिकल ग्रुप फार सुंदर आहे. तुमचे गायक, तुमचे म्युझिकल ग्रुप एकदम परफेक्ट वाजत आणि तुमचं आता उत्तर प्रगती होऊन हीच तुम्हाला प्रार्थना.
Thank you.
Ganpati Bappa.
चला, आणि तुम्ही पण आम्हाला
लाईक करा, शेअर करा,
साई माऊली.
आणि मला बोलायचं आहे, तुम्ही पण चांगला आम्हाला सहकार्य.
साई माऊली म्युझिकल ग्रुप, आम्ही डहाणूकर, तुमचं हे वाजंत्री ग्रुप एकदम पॅड पासून रोटो, रिदम, कॅशो एकदम उत्तरोत्तर होतं. गाणे सिंगर म्हणजे
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. राहिला ते लवड्या.
वेदिका नाईक, लुकेश पागदरे आमचे मांगेलेच आहेत.
लुकेश वागदरे.
त्याने आम्हाला एवढा वाजवला, आम्हाला पूर्ण मजा दिली. आमच्या इथे काय फक्त दहा वाजेपर्यंत बंद मुंबईला, पण इथे आम्ही काय आमचे थोडेसे इंजर्ड प्लेअर आहेत, इथं नो स्टॅमिना. हा, तर आम्ही या वेळेस नाही पण नेक्स्ट टाइम तुम्हाला पूर्ण रात्रभर काय दिवसभर वाजू, पण आम्ही थकणार नाही, ही आमची गॅरंटी आहे. आणि तुमचा म्युझिकल फार सुंदर आहे. धन्यवाद. साई माऊलीचा धन्यवाद.
आजचा शो आपल्याला काकाने दिलेला, काकाच्या मुलीची हळद होती. तर काका, तुम्हाला कसा वाटला आपला म्हणजे प्रोग्राम आजचा?
साई माऊली बँजो पार्टी आज बावीस तारखेला माझ्या मुलीची पल्लवीची हळद होती. त्या हळदीनिमित्त मी साई माऊली या बँजो पार्टीला हळदीची ऑर्डर दिलेली. त्या सर्व मुलाने इतकं सुंदर आणि सिंगर बोलवलेले आणि एकदम एकदम म्हणजे परफेक्ट असं काय म्युझिशियन आणि वाजंत्री की माझ्याकडले सर्व आलेले माझ्या सासरवडीतले लोक आणि पाहुणे, त्यांचे वाजंत्री आणि त्यांचे गायक, ह्यांचं सूर आणि त्याचा वाद्यांचा मधुर आवाज बघून सर्व तल्लीन झाले. आणि खरोखर माझे पैसे पैसे डबल वसूल झाले असे मला वाटले आज.
धन्यवाद काका, धन्यवाद, thank you.